आमदार रोहित पवार ईडीच्या चौकशीचा राजकीय इव्हेंट करू पाहत आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचा आरोप आमदार रोहित पवार यांना ईडीच्या चौकशीच्या संदर्भात नोटीस आली आहे त्यांनी या गोष्टीचा राजकीय इव्हेंट न करता चौकशीला सामोरे जावे आपण जर कोणतीही चूक केली नसेल तर संबंधित एजन्सीकडून आपल्याला क्लीन चिट मिळेलच मात्र त्यांनी त्याचा राजकीय बाऊ करू नये असे त्यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना म्हटले आहे रोहित पवारांच्या ईडीच्या नोटीसीच्या संदर्भामध्ये त्यांना जे चौकशीला बोलवलेलं आहे त्या ठिकाणी ते चौकशीचा सुद्धा राजकीय इव्हेंट करू पाहत आहेत एका बाजूला ते म्हणतात की माझ्यावर ही ईडीची चौकशी लावण्यामागे कुणाचा तरी हात आहे त्यांना केंद्रीय यंत्रणांच्या वर त्या ठिकाणी कुणाचा तरी दबाव आहे असं सूचित करायचं आहे एका बाजूला ते म्हणतात की कर नाही तर त्याला डर कशाला आणि जर चौकशी करता त्यांना जायचंच आहे तर त्याच्याकरता कार्यकर्त्यांचा लवाजमा घेऊन जाऊन प्रदर्शन करण्याची आवश्यकता काय आहे म्हणजे या प्रकरणाचा देखील ते पॉलिटिकल इव्हेंट करू पाहत आहेत त्यांनी जर काही चुकीचं काम केलं नसेल तर त्यांना काहीच होणार नाही अशा पद्धतीच्या अनेकांच्या अनेक पातळ्यावर अने चौकशा चालू असतात कुणाला ईडीची नोटीस जाते कुणाला इन्कम टॅक्सची जाते कुणाला सीबीआयची चौकशी होते राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सोबतच अनेक व्यापारी उद्योगपती यांच्यावर देखील अशा पद्धतीच्या नोटिसा येत असतात आपण बऱ्याच दिवसापासून पाहतोय की राज्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या वे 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 उद्योगांवर सुद्धा धाडी पडलेल्या आहेत त्यामुळे आपण चुकीचं काही केलं नसेल तर विनाकारण त्याचं पॉलिटिकल इव्हेंट करून कुणावर तरी खापर पडण्यापेक्षा आपण जर क्लीन असाल तर त्या ठिकाणी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा